पयली मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग कशाची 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 कशाची. पयली मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग जाईची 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 जाईची. अशी हौस ग सई बाई ग बाई, पुरवा ग त्याईची आईची आईची आईची. पुरवा ती गाईची आईची आईची आईची. दुसरी मांडुळी ग सई बाई ग बाई, दुसरी मांडोळी चाप्याची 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 चाप्याची. अशी हौस पुरावा ग बापाची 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 बापाची. तिसरी मांडोळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग कशाची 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 कशाची. तिसरी मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग रुईची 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 रुईची. असे हवस पुरावा ग आईची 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 आईची. चवती मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग कशाची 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 कशाची. चौथी मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग गवाची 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 गवाची. असे हौस पुरावा ग भावाची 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 भावाची. पाचवी मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग कशाची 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 कशाची. पाचवी मांडुळी ग सई बाई ग बाई, मांडुळी ग मोत्याची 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 मोत्याची. असे हवस पुरावा ग गोताची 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 गोताची.